कके बिछड़े हुए हम आज कहाँ के मिले, जैसे सावन से। राजा राणीच्या जोडीला, पाच मजली माडीला, राजा राणीच्या जोडीला, पाच मजली माडीला, आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडी. झाली बाजारी त्या माडी. चिमटा लावला, चिमटा चिमटा लावून ठेवलाय. प्रशांत दादा नमस्कार. प्रशांत दादा स्वागत आहे. प्रशांत दादा लाईव्ह ट्रेन मध्ये, ट्रेन प्रवासात लाईव्ह. तुम्ही दिसता का नाही? तुमच्या याच्या ब्राईटनेस जास्त होता ना, म्हणून तुम्ही दिसत होते बघा. अं, तुमची तर काही बात औरच आहे.
म्हणून म्हणलं तुला घेतो मोबाईल.
येईन या ना मग.
येतो दुसरा.
जेवण झालं का? हो दादा, आमचं जेवण झालं. तुमचं झालं का प्रशांत दादा? प्रशांत दादा, तुमचं झालं का जेवण? आमचं जेवण झालं. लई भूक लागली होती आज आम्हाला. कोण कोण आलेलं आहे लाईव्हला? कोठे जात आहे? अं, गावाला दादा, गावाला. सासरी जात आहे, सासरी माझी.
प्रशांत दादा, तुमचं जेवण झालं का? लाईव्हला लाईव्हला येणाऱ्यांनी कमेंट करा. किती मस्त प्रवास चालू आहे आमचा, लाईव्ह प्रवास. बघा, तुम्हाला दाखवते कुठले स्टेशन येत आहेत ते. आज लाईव्ह बंद करत नाही मी, आज चालूच ठेवते लाईव्ह. दाजी कुठे आहे? तिथंच आहे दादा. दाजी पण, दाजी आले होते ना लाईव्हला, पण रेंजचा प्रॉब्लेम आहे तर मग दाजीने कट केली लाईव्ह. दाजी पण आहेत, दाजी पण आहेत. जेवण झालं का प्रशांत दादा तुमचं? कोण कोण आहे लाईव्हला कमेंट करा, लाईक करा. अपने तो अपने होते. झोपणार कधी? नाही, आज ट्रेन मध्ये आहे ना, तू झोपतच नाही आज. आज लाईव्हच चालू ठेवायची आहे. बहीण जेवली की भावाचं पोट भरते, प्रशांत दादा म्हणतायत. हो का दादा? मग आम्ही जेवलो. <laughs> जेवलो आम्ही, आत्ताच जेवलो दादा, जेवलो आणि अंग टाकलंय बघा. खूप दमले बघा आज दिवसभर. निघायचं होतं ना, आवराआवरी करणं. आणि तसं पण लाईट बंद आहे, त्याच्यामुळं मग हेच नाही दिसणार. प्रशांत दादा, तांदूळ कसा साठी धन्यवाद प्रशांत दादा. प्रशांत दादा, किलो विकता? कोण कोण आहे लाईव्हला? लाईव्हला येणाऱ्यांनी कमेंट करा. कमेंट केली की कळते लाईव्हला कोण आहे. सत्तर रुपये किलो, बापरे बाप, खूपच भाव आहे दादा. भोरमध्ये पन्नास रुपये रुपये आहे ना. यांचे मित्र वगैरे आहेत ना, आणि भोरमध्ये जास्त करून इंद्रायणी तांदूळच पिकवतात. तर ह्यांच्या मित्रांना फक्त एक फोन केला ना ह्यांनी की आपल्याला इंद्रायणी तांदूळ पाहिजे, तर लगेच ती पोती वगैरे ट्रॅव्हल्स मध्ये टाकून देतात. अ, ह्याला काय म्हणतात त्याला, शिरवळला जाऊ. आणि मग आम्हाला इथं येतात बघा. शेतकरी इंद्रायणी आहे. अच्छा अच्छा.
पाऊस आहे का दादा तिकडं? साताऱ्याला पाऊस आहे, सांगलीला पाऊस आहे का? सातारा, साताऱ्याला आहे का? सांगली, सातारा, संभाजीनगर आणि अहमदनगर तिकडनं न्यायला येणार आहे का? नाही दादा, न्यायला यायला नाही जमत. कोण कोण आहे लाईव्हला कमेंट करा, कमेंट करा, कमेंट करा, कमेंट करा, सपोर्ट करा, चॅनल सबस्क्राईब करा. मैं माटी का गुड्डा तू सोने की चिडिया. गरीबाच्या घरी या एक दिवस. नक्की दादा, तिकडं आलो की येऊ ना. तिकडं आलो ना दादा की येऊ ना गरीबाच्या घरी. काय दादा, गरीब श्रीमंत असं काही नसतं प्रशांत दादा, सगळे एकसारखे असतात बघा. आणि मी सांगू का दादा, गरीब कोण असतं? ज्यांचे विचार चांगले नाहीत ती लोक गरीब. कधी येणार तिकडं चक्कर झाला की काही काम निघालं तिकडं तर, काही काम वगैरे असलं पाहिजे ना दादा तिकडं, बरोबर की नाही? कोण हाय रे भाऊ लाईव्हला? कमेंट करा ना भाऊ, लाईक करा. जाऊ द्या, कमेंट नाही करत तर लाईक तर करा. लाईकचे पैसे पडत नाही आणि सबस्क्राईबचे पण पैसे पडत नाही. कारण सांगू नका. <laughs> प्रशांत दादा म्हणतात कारण सांगू नका. नाही नाही, कारण नाही सांगत दादा. तिकडं यायला काम वगैरे निघालं ना तर नक्कीच येऊ ना दादा. गेलं रे भाऊ लाईक कुणीतरी म्हणले तर लाईक करा. तेच ना, लाईक करायला पैसे पडत नाही आणि सबस्क्राईब करायला पण पैसे पडत नाही. सपोर्ट केला ना तर खूप मोठ म्हणजे नाही का. प्रशांत दादा रडू नका.
येऊ येऊ ना दाजी, दाजींना सुट्ट्या लाग दाजींना मुलांना सोबतच सुट्ट्या असल्या की मग येतो ना दादा, नो टेन्शन. दाजी साहेबांना सुट्ट्या लागल्या की मग आलो. आता उजेड आला बघा, आता उजेड आला. मी येणार नाही लाईव्ह वर. आता मी काय सांगता, आता आम्हाला सांगलीला यायला काहीतरी निमित्त तर असलं पाहिजे ना दादा, उगाच कसं यायचं.
हॅलो, तिकीट बोल.
दाजींना सुट्टी नाही, मुलांना पण सुट्टी नाही.
एक दोन तीन चार.
नांदुरा चाललं का?
नांदुरा, सी एस टी नांदुरा.
तायडे.
संजय तायडे, रुद्र तायडे, दर्श तायडे.
हे बघा दाजी दाखवते मी.
नांदुराचे आहे का प्रॉपर?
नाही, नांदुरा लोणवाडी.
इकडे आहे का?
तुम्ही कुठले? काय नाव? आडनाव?
लोहार आहे, लोहार.
लोहार. हो ना. हा आहे तीन नंबर. हा, एक नंबर. अरे दादा, लास्ट आहे.
इसे समझो ना, इसे समझो ना रेशम का डोर भैया, मेरी राखी का मतलब है प्यार भैया. प्रशांत दादा हे गाणं तुमच्यासाठी, चला. इसे समझो ना,
आया रे वाला खेल खिलौने लेके आया रे आया.
इसे समझो ना रेशम का डोर भैया, मेरी राखी का मतलब है प्यार भैया. दाजी रुसून बसले बघा, रुसले रुसले ना दाजी.
हे आपलं एक लक्षात आहे.
चार्जर माझ्या पर्स मध्ये. लाईव्ह ला कोण कोण ये आलेला आहे कमेंट करा आणि लाईक करा.
काय?
लाईव्ह ला कोण कोण आलेला आहे कमेंट करा आणि लाईक करा.
मला काय ऐकू आलं?
काय लाईक
काय करू आता? चार्जिंग संपलंय ना?
गोरी तेरा गाव बड़ा प्यारा, मैं तो गया मारा, आगे हरी आगे हरी. गोरी तेरा गाव बड़ा प्यारा, मैं तो गया मारा, आगे हरी आगे हरी. कमेंट करा बाबा. कमेंट केली की लाईव्ह चालू ठेवायला बरं वाटते. कमेंटच नाही येत तर मग लाईव्ह चालू ठेवायचं वाटत नाही. जाऊ दे, मी बंद करते लाईव्ह. कमेंट नाही करत ना. कुणाला जर लाईव्ह बघायची आणि यायचं असेल तर नवीन आय डीला लाईव्ह चालू करते. नवीन I D वरती लाईव्हला या. विद्या तायडे ब्लॉग असं त्या आय डीचं नाव आहे. गोरे गोरे रंग के मान कर, गोरा रंग दो दिन में ढल जाएगा, तू शमा है मैं हूँ परवाना. काय हो, कुठं चालले? गुटखा घातला, गुटखा घातला.
जरा बाहेर फिरून येतो मी.
बाहेर आता हा काय फिरायचा टायमिंग आहे का? पावणे बारा वाजले.
आलो लगेच.
गपचूप बसा आपापल्या जागेवर. बाहेर फिरायला जाता.
तुझे अपना बनाने की कसम खाई है, खाई है.
मेरी नस नस में चाहत का.
तो टीसी ओळखीचा निघाला.
हा, नगराला होतो दोन तीन वर्ष आहे की नाही?
तो म्हणला की मी हा नंदुरला होता अडीच वर्ष.
हम्म.
त्याला सांगितलं तू लोणवाडीला, तर लगेच म्हणला तू लोणवाडी वय तायडे वय, अगं बया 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 बया.
<laughs>
आता लगेच म्हणला असता काय रे, आहे की नाही? आपण डेंजर आहे.
मग सांगितलं का नाही त्यांनी?
आपण आपण नसतो कुणाला सांगत, आप- ते सांगत असतात. अरे आम तुम्ही का लागा लागा अशी आपली ओळख लागती.
अय, असं मला का नाही असं काहीतरी खाऊस वाटतंय.
ते हे चालू आहे.
काय खायचंय सांग.
असं पण ते येत नाही ना काही.
सांग ना काय.
अस्मंतराच्या गोळ्या वगैरे असतात ना ते.
हा हा.
म्हणजे नाही का थोडस तोंडाला बडीशेप वगैरे असं. पण ते येतच नाही ते.
स्टेशनला उतरल्यावरच भेटेल.
हम्म आता नको म्हणतो आता. ते जेवलं ना, जेवल्याच्या नंतर असं काहीतरी असं वाटतंय बघा खावं खावं.
मी तुला म्हणणार होतो काहीतरी खायला खरंच घ्यावं म्हणून.
मग मन पण मग मग म्हणले असते तर घेतले नसते.
मला असं गोड खाऊशी वाटतं. माझ्या लक्षात नाही ना व्यवस्थित आलं ना.
खजूरच आणलं असतं थोडासा.
हा ना राव.
खजूर आणला असता, फरसाण आणला असता.
खर्च नाही चालला असता.
तेच ना जेवणाबरोबर असं मस्त असं.
हो आता स्टेशन आलं ना की उतरतो बिस्किट वगैरे. है ना?
माझा उपवास आहे, मी काय खाऊ बिस्किट. लाईव्ह ला कोण आलेला आहे तर लाईव्ह ला कमेंट नाही करायची, तर फक्त लाईक करा.
कोण आहे?
दोन जण आहे.
हा
येतायत जातायत, सात आठ होतात कधी कधी.
हा.
कधी दोन, कधी चार.
एक येतोय बघतोय, एक येतोय बघतोय, काय हे याच्यात अंधारच आहे. लुटे का?
असं ते.